हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये सरळ सेवा भरती चार हजार चारशे सोळा पदांसाठी होत असून चालक तथा वाहक पदाकरता या ठिकाणी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे आणि त्याविषयी सविस्तर जाहिरात नुकतीच पोर्टलला पब्लिश झाली असून या नवीन जाहिरातीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जसं की संपूर्ण जे काही बदल आहेत या बदलामधील सर्व माहिती पाहणार आहोत. आणि एक आनंदाची बातमी ती म्हणजे अशी की या एस टी खात्यातील जाहिरातीतील सर्व पदांकरता म्हणजे चालक तथा वाहक या पदाकरता भरघोस अशी पगारवाढ गतवर्षीच्या जाहिरातीच्या तुलनेत करण्यात आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र राज्य प मार्ग परिवहन महामंडळातील खाली नमूद केल्याप्रमाणे शासनाने दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या जिल्ह्यातील चालक तथा वाहक या पदाकरिता अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी सदर जाहिरातीत देण्यात आलेली माहिती, सूचना, अटी व शर्ती इत्यादी इत्यादी काळजीपूर्वक वाचाव्या. या ठिकाणी सामाजिक व समांतर आरक्षण निहाय संख्या दिलेली असेल, या ठिकाणी तुम्ही ती व्हिडिओ या ठिकाणी थांबवून पाहू शकता. त्याच पद्धतीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी लिंक देणार आहे या लिंकवरती जाऊनसुद्धा ही जाहिरात डाउनलोड करून तुम्ही ती पाहू शकता. आपण एकूण पदसंख्या पाहणार आहोत. औरंगाबाद विभाग दोनशे चाळीस, जालना विभाग दोनशे सव्वीस, त्याच पद्धतीनं परभणी दोनशे तीन, अमरावती दोनशे तीस, अकोला तेहतीस, बुलढाणा चारशे बहात्तर, यवतमाळ एकशे एकाहत्तर, धुळे दोनशे अडुसष्ट, जळगाव दोनशे तेवीस, नाशिक एकशे बारा, पुणे एक हजार सहाशे सत्तेचाळीस, सोलापूर पाचशे एक्क्याण्णव. टीप: केंद्र सरकारने आर्थिक दुर्बलांना दिलेल्या दहा टक्के आरक्षणासंदर्भात राज्य शासन जे आदेश निर्गमित करेल ते प्रस्तुत प्रकरणी लागू राहतील. समांतर आरक्षण महिलांसाठी ते तीस टक्के, माजी सैनिक पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्त सात टक्के सॉरी पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, खेळाडू पाच टक्के आरक्षण, शासनसेवेतील अंशकालीन कर्मचारी दहा टक्के, अनाथ मुलांकरता एक टक्का. उपरोक्त समांतर आरक्षणानुसार उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे इतर उमेदवारांमधून भरण्यात येतील. तसेच समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणांतर्गत कप्पीकृत असून खुला प्रवर्ग वगळता ते त्या त्या सामाजिक आरक्षणाच्या गटातून भरण्यात येते. संबंधित चालक तथा वाहक पदासाठी विहित केलेली वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव, शारीरिक पात्रता, वयोमर्यादा इत्यादींचा तपशील. वेतन श्रेणी बारा हजार ऐंशी ते सव्वीस हजार सहाशे त्र्याहत्तर. लक्षात ठेवा मित्रांनो, गेल्या वेळची जाहिरातील जी वेतन श्रेणी होती ती चार हजाराची वेतन श्रेणी होती. आता इथं बारा हजार ऐंशी ते सव्वीस हजार सहाशे त्र्याहत्तर अशी वेतन श्रेणी असणार आहे. अधिक नियमानुसार मिळणारे भत्ते, किमान एकत्रित वेतन, शैक्षणिक अर्हता, इयत्ता दहावी एस एस सी उत्तीर्ण, मराठी भाषेमध्ये लिहिता वाचता येणे, प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व पी एस व्ही बॅच बिल्ला आवश्यक. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना व बॅच बिल्ला नियुक्तीपूर्व सादर करणे आवश्यक राहील. अनुभव: सर्व प्रकारची अवजड वाहने, विशेषतः डिझेलवरील अवजड वाहन, ट्रक, प्रवासी बस चालवण्याचा किमान तीन वर्षाचा विना अपघात अनुभव असणे आवश्यक आहे. अवजड वाहन चालवण्याचा परवाना मिळाल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षाचा अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्या अगोदरच्या अनुभवाचा दाखला ग्राह्य धरण्यात किंवा धरला जाणार नाही. अनुभवाचा दाखला ट्रक मालक व स्थानिक लोकप्रतिनिधी, राजपत्रित अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह उपरोक्त संकेतस्थळावर जाहिरातीसोबत दिलेल्या विहित नमुन्यात असणे आवश्यक आहे. सदर दाखला निवडपूर्व कागदपत्रांच्या तपासणीवेळी सादर करणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रता: उंची किमान एकशे साठ सेमी, कमाल एकशे ऐंशी सेमी, दृष्टी चष्म्याविना सहा बाय सहा, चष्माविरहित दृष्टी असणे आवश्यक. रंग आंधळेपणा किंवा रातांधळेपणा हा दोष असल्यास अपात्र. वयोमर्यादा पहा, चौदा जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजी उमेदवाराची वय चोवीस वर्षापेक्षा कमी आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्ष इतकं, त्याच पद्धतीनं खेळाडूंसाठी त्रेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पंचेचाळीस वर्ष, पदवीधारक पदवीधारक अंशकालीनसाठी शेहेचाळीस वर्ष, माजी सैनिक या सूट ही उमेदवारांच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्ष इतका राहील. राज्य परिवहन कर्मचाऱ्यास कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. चालक तथा वाहक पदातील उमेदवाराने वाह वाहकाचा परवाना व बॅच वगळून वरील सर्व अर्हता दिनांक चौदा जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजी पूर्ण करणे आस आवश्यक राहील. मग फक्त बॅच बिल्ला आणि अनुभव जे आहे हे सॉरी प परवाना जो आहे हा परवाना वगळून सर्व चौदा जानेवारीच्या आत पूर्ण असणं आवश्यक आहे. भरतीची कार्यपद्धती, निवडीचे निकष: चालक तथा वाहक शंभर गुणांची ऑफलाईन परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी पस्तीस टक्के गुण आवश्यक. पुरेस्वार पुरेसे उमेदवार न मिळाल्यास मागासवर्गीयांसाठी तीस टक्क्यापर्यंत शिथिल सम. चालक तथा वाहक पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी लेखी परीक्षेमध्ये खुल्या प्रवर्गातील पस्तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले व मागासवर्गीय प्रवर्गासाठी तीस व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेल्या सर्व उमेदवारांना चालक तथा वाहक पदाच्या कागदपत्र छाननीसाठी बोलवण्यात येईल व छाननीमध्ये पात्र आढळल्यास सर्व उमेदवारांना वाहन चालन चाचणीसाठी बोलवण्यात येईल. पंचवीस गुणांची वाहन चालन चाचणी मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी पुणे येथील संगणीकृत वाहन चालन चाचणी पथावर घेण्यात येईल. उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक चाचणी प्रकारात किमान पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत.
लेखी परीक्षेमधील गुणावर चाळीस टक्के भारांक व वाहन चालन चाचणीमधील गुणावर तीस टक्के भारांक या एकत्रित भारांकानुसार मुलाखत न घेता जात प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे अंतिम निवड केली जाईल. लेखी परीक्षेचे स्वरूप पहा. पन्नास प्रश्न असून प्र प्रत्येक प्रश्नाकरता दोन गुण, शंभर गुणांसाठीचा परीक्षेचा कालावधी असेल दीड तास. लेखी परीक्षा प्रत्येक प्रश्नाला चार पर्यायी उत्तरे असतील, त्यामधील एक पर्याय निवडावा. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे इथं. चालक तथा वाहक पदातील अठ्ठेचाळीस दिवसाचे नेमणूकपूर्व प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना चालक तथा वाहक पदावर नेमणूक देण्यात येईल. या कालावधीमध्ये मूळ वेतनासह नियमानुसार अनुज्ञेय असलेले भत्ते मिळतील. चालक तथा वाहक जी लेखी चाचणी होणार आहे, या लेखी चाचणीमध्ये विषय मराठी पंचवीस गुण, इंग्रजी पंचवीस गुण, सामान्य ज्ञान पंचवीस, अंकगणित पंचवीस, एकूण शंभर, दीड तासाचा कालावधी असणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी ही सविस्तर जाहिरात असून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे या लिंकवरती जाऊन ही जाहिरात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याच पद्धतीनं ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सतरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, ती आठ फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहेत. ऑनलाईन पेमेंट डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगद्वारे करायचं आहे अठरा जानेवारी ते आठ फेब्रुवारीपर्यंत. चलनसुद्धा एकवीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत भरावायचं आहे. त्याच पद्धतीनं अर्जामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करू शकतो, तो बारा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत दुरुस्ती करणार आहे. खुल्या प्रवर्गाकरता शुल्क असणार आहे सहाशे रुपये, मागास प्रवर्गासाठी शुल्क असणार आहे तीनशे रुपये. त्याच पद्धतीनं ऑनलाईन अर्ज भरण्याकरता खालील नमूद सूचनांचे पालन करावे. प्राथमिक माहिती, मुखपृष्ठ, प्रोफाईल, अर्ज भरणे, वैयक्तिक माहिती, इतर माहिती, पदे निवडा, फोटो व स्वाक्षरी, पुष्टीकरण भरणा इत्यादी माहिती व्यवस्थितरित्या भरणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या सर्व नोकरीविषयक अपडेट मिळवण्यासाठी, सर्व जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपण या पदासाठी इच्छुक नसाल तर आपल्या मित्रांपर्यंत, जे या भरतीची वाट पाहत असेल त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.